Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
डॉक्टर डे निमित्त पत्रकार संरक्षण समिती देगलूर तर्फे डॉक्टरांचा सन्मान. देगलूर डॉक्टर डे निमित्त पत्रकार संरक्षण समिती देगलूर यांच्या वतीने उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांचा सन्मान करण्यात आला. समाजाच्या आरोग्य रक्षणासाठी अहोरात्र सेवा देणाऱ्या डॉक्टर्सचा गौरव करण्यासाठी या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक doctor Naresh Devanikar, doctor Malshetwar, doctor Usman sir, doctor Kazi, doctor Nukulwad, doctor Sachin Gaikwad तसेच रुग्णालयातील इतर डॉक्टर उपस्थित होते. कार्यक्रमात डॉक्टरांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. पत्रकार संरक्षण समितीच्या वतीने बोलताना पदाधिकाऱ्यांनी सांगितले की डॉक्टर हा समाजातील सर्वात मोठा आधारस्तंभ आहे. संकटाच्या काळात डॉक्टरांनी दिलेल्या सेवेचे मोल शब्दांत मांडता येणार नाही.